गांधीनगर परिसरातील सर्व गावांच्या बांधकामधारकांना आता विमानतळ प्राधिकरणाचा ना हरकत प्रमाणपत्र द्यावा लागेल. वीस किलोमीटरच्या परिसरात विमानतळ प्राधिकरणाच्या ना हरकत दाखला शिवाय कोणतेही बांधकाम करता येणार नाही, अशा स्पष्ट सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात गुरुवारी विमानतळ पर्यावरण व्यवस्थापन समितीची बैठक झाली. या बैठकीत त्यांनी ह्या सूचना दिल्या. वाहतुकीस अडथळा होऊ नये ह्यासाठी कोल्हापूर व आसपासच्या वीस किलोमीटर परिसरातील सर्व बांधकामास विमानतळ प्राधिकरणाकडून न हरकत प्रमाणपत्र घेण्याचं बंधनकारक आहे. ना हरकत प्रमाणपत्र घेतल्याशिवाय बांधकामास परवानगी देण्यात येऊ नये, अशीही सूचना त्यांनी दिल्या. भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या ना हरकत प्रमाणपत्र ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर वेब पोर्टलवर अर्ज करण्याच्या सूचनेचे फलक सर्व ग्रामपंचायती, टाऊन प्लॅनिंग कार्यालयास यावेळी सुपूर्द करण्यात आले. विमानतळ प्राधिकरणाचा न हरकत दाखला घेतल्याशिवाय बांधकाम करू नका, असे आवाहनही यावेळी प्राधिकरणाकडून करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी हरीश धार्मिक, विमानतळ संचालक अनिल शिंदे, विमान वाहतूक प्रमुख राजेश अस्थाना, वरिष्ठ व्यव व्यवस्थापक दीपक जाधव, विशाल खरत, दर्पण सादे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, श्री कांजर, बी एस एन एलचे श्री देशमुख, इंडिगोचे चंदन सिंह, स्टार एअरचे नंदकुमार गुरव, करवीर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विजय यादव उपस्थित होते. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.